नमस्कार जय हिंद काय होतं मी जय हिंद म्हणते नेहमी नमस्कारानंतर तर मला खूप लोक विचारतात की तुम्ही जय भीमवाले आहात का तुम्ही त्यांच्यातल्या आहात का असं विचारतात तर मी त्यांच्यातली आहे म्हणजे मी आंबेडकरांची आहे लोक वे वेगवेगळ्या त्यांचे फॅन्स असतात वेगवेगळ्या लोकांचे तशी मी आंबेडकरांची आहे महिला संघटनेच्या कार्यकर्त्या काँग्रेस आहात मला वाटतं जनवादी जे लोकशाही आणि माणूस म्हणून आपल्याला एक दर्जा आहे असं मानून महिला संघटन चालवणारे लोक समानतेवर आधारित समाज बघण्याचं स्वप्न आधारलेला समाज असावा असं स्वप्न बघणाऱ्या महिला ह्या प्रथम माणूस आहेत ह्याची आठवण करून देणारी स माणसाचा दर्जा जो दिला तो आपल्या राज्यघटनेने आणि त्या राज्यघटनेचे घटना काय म्हणून मला असं वाटतं की बाबासाहेबांप्रतीची कृतज्ञता माझ्या प्रत्येक नमस्कारानंतर व्यक्त व्हावी माझ्या आयुष्यामध्ये म्हणून मी नेहमी नमस्कारानंतर जय